नमस्कार मित्रांनो, आजच्या बुलिश क्लोजिंग नंतर निफ्टीमध्ये उद्या कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कालच्या बेरिश एक्सपायरीनंतर निफ्टीमध्ये आज आपल्याला पुन्हा एकदा एक स्ट्रॉंग रिकव्हरी बुलिश मोमेंटम बघायला मिळाली. कालचा जो निफ्टीचा हाय होता त्या हायच्या वरती निफ्टीची आज क्लोजिंग झाली. पंचवीस हजार तीनशे सत्तावीस वरती निफ्टीने आज क्लोजिंग दिली आहे. तर आजच्या निफ्टीच्या ट्रेडिंग सेशनसाठी आपण एक कॉल साईडचा सेटअप डिस्कस केला होता. पंचवीस हजार दोनशे ते पंचवीस हजार दोनशे वीसचा आपण इकडे एक झोन ड्रॉ केला होता. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी पंचवीस हजार दोनशे वीसचा लेवल ब्रेकआउट करेल आणि इकडे प्रॉपर कन्फर्मेशन देईल तर आपल्याला प्रॉपर कन्फर्मेशन कन्फर्मेशनवरती कॉलचा रेट घ्यायचा होता असं आपण डिस्कशन केलं होतं. तर आपल्या प्लॅनिंगनुसार इकडे आपल्याला मॉर्निंगमध्ये कॉलचा सेटअप बघायला मिळाला आणि त्याच्यामध्ये आपण टार्गेट जे डिस्कस केले होते ते पंचवीस हजार तीनशे वीस ते पंचवीस हजार तीनशे पन्नास पर्यंत आपण टार्गेट डिस्कस केले होते. तर नक्कीच तुम्हाला निफ्टीच्या आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये प्रॉफिट झाला असेल तर आज तुम्ही निफ्टीमध्ये कॉल ट्रेड घेऊन किती प्रॉफिट कमवलं कमेंट करून नक्कीच सांगा. तर आजच्या स्ट्रॉंग क्लोजिंग नंतर उद्याचा निफ्टीचा प्लॅनिंग कसा असेल, निफ्टी उद्या कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम करू शकते आणि उद्याची ओपनिंग कशी राहील हे आपण डिस्कस करू. त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, कारण आपण डेली निफ्टीचं फ्लॅट ओपनिंगचं, गॅप अप ओपनिंगचं आणि गॅप डाऊन ओपनिंगचं प्लॅनिंग डिस्कस करतो. त्याच्यामुळे तुम्हाला सर्व लेवल्स समजतील. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला सर्व लेवल्स समजल्या तर नक्कीच तुम्ही उद्या इंट्राडेमध्ये त्या लेवलवरती जाऊन प्रॉफिटेबल ट्रेड प्लॅन करू शकता आणि चांगला फायदा घेऊ शकता. ओके, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आपण निफ्टीचा पाच मिनिटा टाइम फ्रेम ओपन केलेला आहे. तर निफ्टी एका क्रुशल रेजिस्टन्सच्या आसपास येऊन क्लोज झालेली आहे. तर तो कोणता रेजिस्टन्स आहे हे आपल्याला वन डे टाइम फ्रेमवरती जाऊन बघावं लागेल. तर इकडे मी one day time frame open केलेला आहे. तर याच्या आधी पण आपण या रेजिस्टन्स बद्दल बोललो होतो. तर एक्झॅक्टली पुन्हा एकदा निफ्टी या रेजिस्टन्सच्या आसपास येऊन क्लोज झालेले आहे. तर उद्या जर हा रेजिस्टन्स जर ब्रेकआउट झाला तर हा जो आजचा ग्रीन कॅन्डल आहे एवढाच ग्रीन कॅन्डल आपल्याला उद्या एक फॉर्म होताना दिसू शकतो. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला प्रॉपर या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट होण्याचा वेट करावा लागेल आणि त्यासोबतच उद्याची जी ओपनिंग असेल ती कुठे होते हे बघणं गरजेचं असेल. उद्याची ओपनिंग डिसाईड करेल की मार्केटची मोमेंटम कशी राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स तुम्हाला तुमच्या चार्टवरती ड्रॉ करून ठेवायचा आहे, कारण हा रेजिस्टन्स खूप महत्वाचा असणार आहे. या रेजिस्टन्सच्या वरती मार्केट जर गेला तर नक्कीच आपल्याला एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो. तर इंट्राडेचं प्लॅनिंग करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, छोट्या टाइम फ्रेमवरती जावं लागेल. तर आपण पुन्हा एकदा पाच मिनिटा टाइम फ्रेमवरती जाऊया. तर पाच मिनिटा टाइम फ्रेमवरती आल्यावरती आपण काय करू, सिंपल उद्याचं जे लेवल्स आहेत त्या लेवल्स आपण इकडे शो करू आणि प्लॅनिंगला सुरुवात करू.
तर उद्यासाठी दोन लेवल्स महत्वाचे आहेत. हा जो ट्रेंडिंग रेजिस्टन्स जो आला आहे तो रेजिस्टन्स आणि खालच्या साईडला आपण एक दहा पॉईंटचा झोन ड्रॉ केला आहे. पंचवीस हजार दोनशे ऐंशी ते पंचवीस हजार दोनशे सत्तरचा एक आपण एक दहा पॉईंटचा झोन ड्रॉ केला आहे. तर तुम्ही हा झोन ड्रॉ करा आणि हा जो ट्रेंडिंग रेजिस्टन्स आहे तो देखील ड्रॉ करा. तर उद्याची जर तुम्ही ओपनिंगचं म्हणाल तर उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्ह बघायला मिळू शकते, कारण आजच्या मार्केटची जी क्लोजिंग आहे ती स्ट्रॉंग आहे आणि त्यासोबतच ग्लोबल मार्केट जर तुम्ही बघितलं तर ग्लोबल मार्केटमध्ये आपल्याला स्ट्रॉंग पॉझिटिव्ह मुवमेंट बघायला मिळते. सध्या गिफ्ट निफ्टी पंचवीस हजार चारशे वरती ट्रेड करते. उद्या सकाळपर्यंत जर निफ्टी पंचवीस हजार चारशेच्या आसपास होल्ड करेल तर उद्याची जी ओपनिंग असेल ती पंचवीस हजार तीनशे पन्नास पंचवीस हजार तीनशे ऐंशीच्या आसपासची आपल्याला बघायला मिळू शकते. ओके, बाय चान्स जर एखादी निगेटिव्ह न्यूज जर आली आणि मार्केट जर ढासळलं ग्लोबल मार्केट, तर त्या कंडिशनमध्ये उद्याची जी ओपनिंग असेल ती गॅपडाऊन ओपनिंग बघायला मिळू शकते. अदरवाईज मार्केटचा ट्रेंड आणि ग्लोबल मार्केटची साथ याच्यामुळे उद्याची ओपनिंग आपल्याला गॅपअप बघायला मिळेल. तर सुरुवातीला आपण फ्लॅट ओपनिंगचं प्लॅनिंग डिस्कस करू. आणि दुसरी गोष्ट, उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे. ओके, तर सेन्सेक्सचा एक्सपा एक्सपायरीचा व्हिडिओ पण मी तुम्हाला इकडे शेअर करणार आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ पण तुम्ही वॉच करा. आणि टेलिग्राम जॉईन चॅनल जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर टेलिग्रामची पण लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ती पण जॉईन करा. त्या टेलिग्रामवरती मी तुम्हाला अपडेट देत असतो, नक्कीच तुम्हाला त्या अपडेटचा फायदा होईल. ओके, जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली, फ्लॅट म्हणजे काय तर पंचवीस हजार तीनशे, पंचवीस हजार तीनशे वीस, पंचवीस हजार तीनशे पन्नासच्या आसपासची ओपनिंग झाली तर बघायचं आहे निफ्टी कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम करते. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ अपसाईडला ब्रेकआउट जर दिला, हा जो ट्रेंडिंग रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सचा ब्रेकआउट जर निफ्टीने दिला तर आपल्याला ब्रेकआउटवरती ट्रेड प्लॅन करायचा नाही, मार्केटला ब्रेकआउट करू द्या. ज्यावेळेस निफ्टी रेजिस्टन्स ब्रेकआउट देऊन इकडे रिटेस्ट करायला येईल, रिटेस्ट केल्यावरती या झोनवरती आपल्याला बघायचं आहे प्रॉपर जे बुलिश कॅन्डलस्टिक असतात अशा प्रकारचं कॅन्डलस्टिक किंवा बुलिश कॅन्डल जर तुम्हाला इकडे ओळखता येत असेल, तुम्हाला जर इकडे बुलिश कॅन्डल जर मिळाला तर तुम्ही इकडे कॉलचा डेट प्लॅन करू शकता. ओके, कॉलचा डेट इकडे तुम्ही प्लॅन करू शकता. टार्गेट्स जे उद्या आपल्याला बघायला मिळतील ते सरळ पंचवीस हजार पाचशे ते पंचवीस हजार सहाशे पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळं ट्रेंडलाईनच्या वरती मार्केटला जाऊ द्या, रिटेस्ट करू द्या, then तुम्ही ट्रेंड प्लॅन करा, घाई करू नका. इकडे या ट्रेंडलाईनच्या वरती बुलिश कॅन्डलस्टिक बघा, त्याच्यानंतर तुम्ही तिकडे कॉलचा डेट प्लॅन करा. पण जर फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टी या ट्रेंडलाईनवरून खाली येईल, ओके, ट्रेंडलाईनवरती खाली येईल आणि सरळ डाऊन साईडला येईल तर पुटचा ट्रेड जो बनेल तो पुटचा ट्रेड एक्झॅक्टली पंचवीस हजार दोनशे सत्तर हा जो सपोर्ट लेवल आहे या सपोर्ट लेवलचा ब्रेकडाऊन जर निफ्टी करेल तर आपण इकडे काय करू, निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते पंचवीस हजार एकशे पंच्याहत्तर, पंचवीस हजार दीडशे असे आपले डाऊन साईडचे निफ्टीचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. हा जो काय शंभर पॉईंटचा झोन आहे या झोनमध्ये आपल्याला थोडंसं वेट करावं लागेल, कारण मार्केट काय करू शकतं, ट्रॅप करू शकतं. मार्केट काय करू शकतं, इथून रेजिस्टन्स खाऊन पुन्हा क्लोजिंग पॉईंटच्या आसपासून सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जर गेलं तर नक्कीच आपल्या इकडे पुटमध्ये स्टॉप लॉस हिट होऊ शकतो. त्याच्यामुळे बेटर आहे पुटचा रेट तुम्ही पंचवीस हजार दोनशे ऐंशी, पंचवीस हजार दोनशे सत्तर या लेवलचा ब्रेकडाऊन झाल्यावरतीच तुम्ही तिकडे पुटचा ट्रेड प्लॅन करा. ओके, फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी खाली येईल, ओके, फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी खाली जर आली, खाली म्हणजे काय तर क्लोज जो हा सपोर्ट झोन आपण जो ड्रॉ केलाय इथे जर निफ्टी आली तर बघायचं इकडे जर तुम्हाला प्रॉपर जर प्राइस जर बुलिश मिळालं, प्रॉपर प्राइस जर तुम्हाला बुलिश मिळत असेल तर तुम्ही इकडेच कॉलचा रेट प्लॅन करू शकता. किंवा जर तुम्हाला सेफर साईड जर जायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, जर निफ्टी खाली आली आणि या सपोर्टवरून सपोर्ट घेतला आणि क्लोजिंग पॉईंट, हा जो क्लोजिंग पॉईंट आहे क्लोजिंग पॉईंटच्या वरती मार्केटनं प्रॉपरली एक पाच मिनिटाच्या कॅन्डल बुलिश क्लोज केली तर डेफिनेटली आपल्याला अपसाईडला एक बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो. टार्गेट्स आपले पंचवीस हजार पाचशे पर्यंतचे असतील. ओके, ज्यांना आपण प्रॉपर प्राइसेशन समजतं आणि इकडे जर तुम्हाला प्रॉपर जर बुलिश पॅटर्न जर मिळाला तर तुम्ही इकडे पण कॉलसाठी प्लॅन करू शकता, कारण हा जो झोन आहे याच्या आधी इथून आपल्याला एक मोमेंटम बघायला मिळाला होता. त्याच्यामुळे जर पंचवीस हजार दोनशे पंच्याहत्तर या झोनवरती तुम्हाला जर प्रॉपर बुलिश कॅन्डल जर मिळाली तर तुम्ही डेफिनेटली इथे पण कॉलसाठी प्लॅन करू शकता. त्या कॉलचे टार्गेट्स असतील एक्झॅक्टली या ट्रेंड लाईन पर्यंतचे. ओके, तुम्ही जर क्लोजिंग पॉईंटच्या वरती जर ट्रेड प्लॅन करत असाल तर त्या क्लोजिंग पॉईंटच्या वरती तुमचं टार्गेट जे असेल ते पंचवीस हजार चारशे पन्नास, पंचवीस हजार चारशे, पंचवीस हजार पाचशे पर्यंत आपले अपसाईडचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला प्रॉपर फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. उद्याची निफ्टीची ओपनिंग जर गॅपअप झाली तर गॅपअप ओपनिंग नंतर निफ्टीची मुवमेंट कशी होते हे बघणं गरजेचं आहे. सुरुवातीला गॅपअप ओपनिंग कुठे होते हे पण बघणं आपल्याला गरजेचं असेल. गॅपअप ओपनिंग एक्झॅक्टली आजच्या हायच्या वरती जर झाली, इकडे कुठे जर निफ्टीची ओपनिंग झाली तो ओपनिंग नंतर निफ्टीची मोमेंटम कुठे होते बघणं गरजेचं आहे. जर निफ्टी ओपनिंग नंतर जर पहिलीच कॅन्डल जर बुलिश बनवलं, जर पहिली पाच मिनिटाची कॅन्डल जर बुलिश बनली तर डेफिनेटली आपण त्या बुलिश कॅन्डलच्या हायवरती कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. पण आपला जे स्टॉपलॉस जो असेल तो बुलिश कॅन्डलच्या लोअर एंडवर एंडवरती असेल, कारण बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असतं की स्टॉपलॉस किती लावायचा. तर मित्रांनो, एखादा लेवल जर ब्रेकआउट होत असेल, फॉर एक्झाम्पल पंचवीस हजार तीनशेचा हा एक लेवल आहे, पंचवीस हजार तीनशेचा हा एक लेवल आहे. ओके, हा लेवल जर ब्रेकआउट झाला आणि तुम्ही जर इकडे कॉलचा रेट प्लॅन केला तर पंचवीस हजार तीनशेच्या खाली तुम्हाला काय करायचं आहे, तीस पॉईंटच्या आसपास स्टॉपलॉस लावायचा आहे. म्हणजेच पंचवीस हजार दोनशे सत्तरच्या आसपास तुमचा स्टॉपलॉस असणं गरजेचं आहे. पंचवीस हजार दोनशे सत्तर या लेवलच्या खाली जर निफ्टी जात असेल तर तुम्हाला जो कॉलचा ऑप्शन आहे तो तुम्हाला तिकडे एक्झिट करावा लागेल, किंवा तुम्ही ऑप्शनमध्ये काय करू शकता, पंधरा ते वीस पॉईंटचा स्टॉपलॉस लावू शकता. याने काय होईल, तुम्ही कन्फ्युज होणार नाही. ज्या पण लेवलवरती तुम्ही ट्रेड प्लॅन करताय तुमचा ही ही स्ट्रॅटजी असणं गरजेचं आहे. मॅक्स टू मॅक्स तुम्ही तीस पॉईंटचा इंडेक्समध्ये किंवा पंधरा ते वीस पॉईंटचा तुम्हाला ऑप्शनमध्ये स्टॉपलॉस घेऊन चालायचा आहे. कारण काल काल काय केलं, बऱ्याच लोकांनी काय केलं, पहिल्या कॅन्डलवरती कॉलचा ट्रेड प्लॅन केला आणि तो ट्रेड होल्ड केला, त्यांना कळलंच नाही की कुठे एक्झिट करायचं. तर मी तुम्हाला नेहमी सांगतो की बुलिश कॅन्डल जर बनली तर बुलिश कॅन्डलचा लो लो जो असतो तो स्टॉपलॉसचं काम करतो. लो जर ब्रेकडाऊन केला तर मार्केटमध्ये फॉल येऊ शकतो, त्याच्यामुळं तो फॉल कुठपर्यंत जाईल हे आपल्याला सांगणं कठीण आहे. त्याच्यामुळे छोटा लॉस घेणं गरजेचं आहे. ज्यांनी पण इकडे काल होल्ड केला त्यांना नक्कीच मोठा लॉस झाला असेल. तर ही मिस्टेक मला कमेंटमध्ये एकाने सांगितली होती, त्याच्यामुळं त्यांच्या मिस्टेकचं मी इकडे सोल्युशन दिलं, नक्कीच तुम्हाला त्याचा इथून पुढे फायदा होईल. ओके, तर गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी खाली येईल, ओपनिंग होऊन जर निफ्टी खाली जर आली तर आपल्याला वेट करायचं आहे क्लोजिंग पॉईंटचा. क्लोजिंग पॉईंट या झोनवरती जर निफ्टी आपल्याला पुन्हा एकदा सपोर्टिव्ह कॅन्डल जर दाखवेल किंवा इकडे बुलिश कॅन्डल जर दाखवेल तर आपण इथेच कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. किंवा सेफर साईड तुम्ही काय करू शकता, जो ओपनिंग प्राइस असेल त्या ओपनिंग प्राइसच्या वरती मार्केट ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तुम्ही तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकता. ज्यांना पण प्रॉपर प्राइसेशन समजतं डेफिनेटली क्लोजिंग पॉईंटच्या वरती तुम्ही कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकता आणि क्लोजिंग पॉईंटच्या खाली तुम्ही तीस एक पॉईंटचा स्टॉप लॉस प्लेस करू शकता. टार्गेट्स जे आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकतात ते ऑलमोस्ट पंचवीस हजार चारशे पन्नास पंचवीस हजार पाचशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर गॅप अप ओपनिंगचे दोन कंडिशन मी तुम्हाला इकडे शेअर केले. उद्याची ओपनिंग जर खूप मोठी झाली, म्हणजे खूप मोठी म्हणजे काय, तर शंभर पॉईंट प्लसची जर गॅप अप ओपनिंग जर होत असेल तर त्या कंडिशनमध्ये आपल्याला वेट करणं गरजेचं आहे. तिकडे आपण काय करू, प्राइस ॲक्शनचा यूज करू. पहिले दोन तास मार्केटला देऊ, पहिल्या दोन तासामध्ये मार्केटमध्ये जे पण प्राइस ॲक्शन बनेल ते प्राइस ॲक्शन आपण फॉलो करू आणि त्याच्यानंतर आपण तिकडे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा प्लॅन पण आपण इकडे डिस्कस केला. उद्याची निफ्टीची ओपनिंग जर बाय चान्स गॅप डाऊन झाली, गॅप डाऊन ओपनिंग कुठे होते हे बघणं गरजेचं आहे. गॅप डाऊन ओपनिंग एक्झॅक्टली जर पंचवीस हजार दोनशे सत्तरच्या आसपासची इकडे कुठे ओपनिंग झाली तर पहिली कॅन्डल खूप महत्वाची असेल. पहिली कॅन्डल जर बुलिश बनली, ओके, पहिली कॅन्डल जर अशी बुलिश बनली तर मार्केटमध्ये आपल्याला एक अपसाईडला मोमेंटम बघायला मिळू शकतो. हा मोमेंटम आजच्या हायपर्यंत येऊ शकतो. त्याच्यामुळे जर पहिली कॅन्डलवरती मार्केटमध्ये जर बुलिश कॅन्डल जर मिळाली, छोटी जर बुलिश कॅन्डल असेल तर त्या बुलिश कॅन्डलच्या हायवरती आपण एक कॉलसाठी प्लॅन करू शकतो. जर छोटी कॅन्डल असेल तर मोठी कॅन्डल जर झाली, मोठी म्हणजे काय तर ओपनिंग नंतर तुम्हाला माहिती आहे ओपनिंग नंतर मार्केटमध्ये अशा प्रकारच्या मोठ्या कॅन्डल बनतात. तर अशा प्रकारची मोठी कॅन्डल झाली तर आपल्याला तिकडे ट्रेड प्लॅन करायचा नाही. वीस तीस पॉईंटच्या आसपासची जर कॅन्डल झाली तर नक्कीच तुम्ही आजच्या हायच्या टार्गेटसाठी एक कॉल प्लॅन करू शकता ॲज अ स्कॅल्पर म्हणून. ओके, पण गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ जर रेड कॅन्डल जर बनवली, पहिलीच कॅन्डल जर रेड बनवली तर डेफिनेटली त्या रेड कॅन्डलच्या हायवरती आपण स्टॉप लॉस प्लेस करून सरळ एक पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. आज जो मोमेंटम आला आहे हा मोमेंटम पूर्ण वायपआउट होऊ शकतो. त्या कंडिशनमध्ये पंचवीस हजार एकशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये पुन्हा एकदा बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. गॅप डाऊन ओपनिंग जर पंचवीस हजार दोनशे सत्तरच्या खाली जर झाली तर हा जो सपोर्ट आहे तो डेफिनेटली निफ्टीसाठी रेजिस्टन्स बनेल. त्याच्यामुळे पंचवीस हजार दोनशे सत्तरच्या खाली आपण निफ्टीमध्ये पुटचा स्टेट प्लॅन करू. टार्गेट्स आपले जे असतील ते पंचवीस हजार पंचवीस हजार एकशे पन्नास, पंचवीस हजार शंभर पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल अशी मी आशा करतो. तुमचे काही जर डाऊट्स असतील तर ते डाऊट्स तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता, कारण या चॅनलवरती तुम्हाला डेफिनेटली इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ व्हिडिओ मिळतील, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि तुम्ही हळूहळू इंट्राडेचे जे प्लॅन्स आहेत किंवा इंट्राडेचं अनालिसिस कसं करायचं ह्या गोष्टी तुम्हाला समजतील. तर I hope तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा.